आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मिसेस आशिया विनर डॉक्टर स्वाती देवरे यांचे अभिनय क्षेत्रात पाऊल, घर प्रपंच व शासकीय सेवा सांभाळून जोपासली कला. नाशिक. घरातील महिला म्हटली म्हणजे सर्वांच्या नजरेत महिलेचे स्थान चूल आणि मूलपर्यंतच मर्यादित असते. तर शासकीय सेवेत असलेली महिला म्हणजे फायलींच्या कचाट्यात सापडून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचे काम शासकीय सेवेत आलेली ही महिला करते. पण एकाच वेळी चूल मूल शासकीय सेवा सांभाळून आपले छंद आगळ्या वेगळ्या पद्धतीने जतन करणारी व मॉडेलिंग क्षेत्रात यशस्वी कामगिरी करणारी अवलिया ठरली आहे ती डॉक्टर स्वाती गमनराव देवरे. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागात ग्रामसेविका म्हणून सध्या निफाड तालुक्यातील उंबरखेड या गावी कार्यरत आहेत. सुरुवातीपासूनच मॉडेलिंग व कलाक्षेत्रात वावरण्याचे ध्येय मनाशी बाळगून होत्या. पण घरातील महिला ही घराची उंबरठे ओलांडून जाऊ नये ही आपली भारतीय पारंपरिक संस्कृती. या सर्व जबाबदाऱ्या पार पाडत आपल्या मुलांना योग्य शिक्षण देऊन आपल्या स्वप्नांकडे डॉक्टर स्वाती देवरे यांची वाटचाल सुरू आहे. गाव विकासाची कास व आपले छंद जोपासत मॉडेलिंग क्षेत्रात त्यांनी छोटेसे पाऊल टाकले आणि बघता बघता एक एक शिखर यशस्वीरित्या करत त्यांनी मॉडेलिंग क्षेत्रातील आशिया खंडातील मानाचे समजले जाणारे मिसेस आशिया इंटरनॅशनल विनर बनल्या व आता अभिनय क्षेत्रात पहिले पाऊल टाकले. डॉक्टर स्वाती देवरे यांनी अभिनय केलेल्या अल्बम लवकरच प्रकाशित होत असून त्यांनी यात भूमिका साकारली आहे. श्री स्वामी समर्थ यांची माहिती सांगणाऱ्या या अल्बममध्ये डॉक्टर स्वाती देवरे यांनी खेडेगावातील विवाहित महिलेची भूमिका साकारली आहे. डॉक्टर स्वाती देवरे या मूळच्या बागलाण तालुक्यातील सारदे येथील माहेरवाशीण आहेत. त्यांच्या वडिलाकडूनच त्यांना संस्काराचे व प्रामाणिक कामाचे धडे मिळाले. अनेक वर्ष त्यांनी ग्रामसेविका म्हणून बागलाण तालुक्यात यशस्वीरित्या आपले कर्तव्य निभावले. या दरम्यान त्यांनी आदिवासी भागातील दहिंदुले असो की रातीर निकवेल गाव असो, तिथे त्यांनी विकासाची गंगा आणण्यात मोलाचे योगदान दिले. दरम्यानच त्यांनी मॉडेलिंग क्षेत्रात पाऊल ठेवून आपली वाटचाल करीत शेवटी अभिनय क्षेत्रात पाऊल टाकले. या संपूर्ण त्यांच्या यशात त्यांचे सासू सासरे, पती व त्यांच्या मुली तसेच आईवडील व भावांचे मोलाचे योगदान ठरले आहे. हे विशेष. त्यांचे हे गाण्याचा अल्बम यशस्वी ठरो व डॉक्टर स्वाती देवरे यांनी अभिनय क्षेत्रातील यशाचे उंच शिखर गाठो हीच बागलाण वृत्तांत न्यूजच्या यशवंतमय शुभेच्छा. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.